हे मन्यू, क्यों चक्रव्यूहाचा भेद करण्यासाठी आक्रमण जीवनात तू करतोयस, पण जीवनात तुला मी संधी देतोय. जीवनात जर का जगायचं असेल तर या चक्रव्यूहाचा भेद करणं तुला सोपं नाहीये. तेव्हा जा या रणभूमीवर माघारी जा.
मन्यू चक्रव्यूहाचा भेद करून अधिकतम पुढे आलाच आहे, पण तुम्ही मागं जाण्यासाठी सांगतात, पण तुमच्या फक्त लक्षात आणून देण्यासाठी पितामह भीष्मानी या रणयुद्धासाठी ठरविलेले नियम केवळ आठवणीत आणून देतोय. वाचा युद्ध प्रवृत्तानाम वाचैव प्रतियोधनम. ज्याला वाणीद्वारे युद्ध करायचंय तो कधीही वाणीद्वारे युद्ध करू शकतो. रथीच रथिना योद्धो गजेन गज धुर्गतः अश्वेन अश्वपदातिश्च पादाते नैव भारतः. पदातींनी पदातींसोबत, रथारूढांनी रथारूढांसोबत, गजारूढांनी गजारूढांसोबत युद्ध करायला हवं. एवढंच कशाला, निष्क्रांताः पृतना मध्यान्ह हंतव्याः कदाचन. जो वीर युद्धभूमीवर भिवून पळून जाणार आहे त्याला मारण्याचा अधिकार कुठल्याही वीराला नाही. यथा योगम यथा कामम यथोत्साहम यथा बलम समाभाष्यम प्रवर्तव्यम न विश्वस्थेन विह्वले. ज्याच्या जसा योग्य असा उत्साह दांडगा आहे तसा उत्साहाप्रमाणे करावं. मग एक काम करा ना, आपणच इथून माघारी पळून चला. म्हणजे निष्क्रांत हा पृतना मध्यान्ह हंतव्या कदाचन म्हणून तुमच्या जीवाला आम्ही खऱ्या अर्थानं दान दिलं असं समजून किंवा आपल्या जीविताचं संरक्षण होईल. आणि आपल्या घरचे आपली वाट पाहत असतील बायका मंडळी, तिथं जाऊन विश्रांती घ्या.
हे मन्यू, मी म्हणालो याला सुद्धा कारण आहे, कारण बाल्यावस्थेत तू आहेस.
काय
अशा अवस्थेत या काकाकडून तू मारला जाऊ नयेस, म्हणूनच तुला मी एक आज्ञा करतोय, तुझा विचार करून.
हे आज सांगतात, हे आज सांगतात युद्धाच्या पहिल्या दिवशी ज्यानं कोसल नरेश बृहत्बल यांच्याशी युद्ध केलं, त्यांच्या चक्ररथीला सारथीला सुद्धा मारिलं, त्यांना नऊ बाणाने विद्ध केलं, त्याच मन्यूनं प्रत्यक्ष पितामह भीष्मांच्या रथाची ध्वजा तोडिली. एवढंच कशाला, मगध नरेश राजकर्त्याच्या हत्तीला ज्या मन्यूनं मारिलं, एवढंच कशाला, आपले तीन बंधू, या तीन बंधूंचा शेवट करणार होतो, पण तेव्हा आम्हाला आमच्या काकांची प्रतिज्ञा आठवली. तीच प्रतिज्ञामध्ये केवळ कौरवांचा सर्वनाश माझे काका भीम काका करणार, म्हणून तीन तिघांना मी त्यांचा जीव खऱ्या अर्थानं सुटका करून दिला. त्या मन्यूला एवढे बारा दिवसात कधी सांगितला नाही, आजच कसा काय मायेचा उफाळा आला?
याला सुद्धा कारण आहे.
काय कारण?
कारण इतरत्र पराक्रम तू केल्यास मान्य करतोय मी, ते पराक्रम वेगळे आणि चक्रव्यूहाचा भेद करणं वेगळं आहे.
वा
या चक्रव्यूहात तुझा शेवट ठरलेला आहे.
काका, हा मन्यू डगमगणारा नव्हे, कारण रणकंदरे मुळात पेटले याच्या मुळाशी कारणीभूतच खरे आपण आहात.
कोणत्या तऱ्हेनं?
कुरुच्या भरसभेत माझी आई म्हणजे देवी द्रौपदी यांना फरफटत एखाद्या मेलेल्या कुत्रीप्रमाणे ओढत आणिलात आणि केवळ त्यांच्या निरीला हात घालण्यासाठी तयार झाला, वस्त्र त्यांची फेडण्यासाठी कुकर्म करण्यासाठी पुढे सरसावलात. आणि म्हणूनच केव्हा हे वातावरण पेटलं गेलं आणि याच वातावरणाचे पडसाद युद्धभूमीवर युद्धात उमटू लागले. म्हणजे ज्या दोषी व्यक्तीनं आता केव्हा हे मिटविण्याचा विचार करावा,
दोषी आम्ही नव्हे, दोष जेवढे आम्हाला देतोयस तेवढे दोषी तुम्ही पांडवही आहात.
तुम्हीच दोषी आहात. का म्हणून? कोणत्या स्थित्यंतराला ऐकायला आवडेल मंजुला?
एकच ज्या पांडवांनी पांचालीला जिंकले, ज्या पणाला किंवा जिंकण्याचं कार्य आम्ही केलं त्या अधिकार आमचे होते. सुयोधनाची आज्ञा आमच्यासाठी शिरसावंद्य होती आणि त्या आज्ञेचं राहणं कनिष्ठ या नात्यानं या दुःशासनाचं कर्तव्य आणि त्या कर्तव्याचे कनिष्ठ राहून ते कृत्य आम्ही करण्यासाठी तत्पर ठरलोय
हे दुःशासन काका, केव्हा द्यूताच्या ठिकाणी देवी द्रौपदींना आपण जिंकलात म्हणून हे निंद्य कर्म करणं योग्य होतं का?
पूर्णपणे.
कशावरून?
कारण जर का ती पणावर आम्ही जिंकलोय, मग तुम्ही जर शुद्ध होतात, तुम्ही जर धर्माचे निष्ठावंत होतात, स्त्रियांचे पाठीराखे जर होतात, तर पणावर लावण्याचा काय अधिकार तुम्हाला होता?
मग केव्हा पांडवांनी आपली पत्नी देवी द्रौपदी यांना पणाला लाविलं, मग तुम्ही शंभरांनी आपल्या बायका लाविला तेव्हा कुणाला कळलं नाही?
मग त्यावेळी तुम्हाला कळायला होतं, तुम्हाला आदर होता ना, तुम्हाला जर का त्या स्त्रियांचा आदर होता तर डाव सोडून तुम्ही जायला होतं.
तुमचा दोष होता. कारण केव्हा ही सूचना ही सूचना ही सूचना कुणाची होती?
डावावर ज्या अर्थी तुम्ही लावला त्या अर्थी तुम्ही सुद्धा दोषी आहात.
मामा शकुनींची होती. द्यूताच्या वेळी बसल्यानंतर पत्नी लावण्याचा प्रश्न उद्भवला कुणामुळं? मामा शकुनींमुळे उद्भवला. अर्थात केव्हा याचं षडयंत्राचं निमित्त खऱ्या अर्थानं मामा शकुनींचं होतं, पण इतरांचं सोडा, कुणी काही सांगेल याचा अर्थ आपण ऐकावा अशातला प्रकार नव्हे. किंवा तुम्हाला समजत होतं केवळ आपल्या बंधूची पत्नी ही तुम्हाला नात्यानं कुणा समान,
वहिनी समान,
वहिनी ही कुणा समान, मग भगिनीला फरफटत कुरूच्या समा कुरूच्या सभेत आणणं हे तुम्हाला उचित वाटलं?
भगिनी समान. मग जर का पत्नी एखादा जर का पणावर लावू शकतो, पत्नीची जर का दुर्दशा आपला पती करू शकतो, तर मी केलं तर काय झालं?
मग मला सांगा, जर का तुमच्या दुर्दैवानं तुम्ही हरला असता तो डाव आणि जर का कौरव कौरवेश्वरांच्या पत्नी पांडवांच्या अंकित झाल्या असता तर पांडवांनी असं केलं असतं तुम्हाला आवडलं असतं?
पूर्णपणे पूर्णपणे याला कारण आहे, कारण आहे याला.
निर्लज्जासारखं बोलू नका. पांडवांनी तुमच्या पत्नीच्या बाबतीत जर असं केलं असतं तर तुम्हाला रास्त वाटलं असतं. हे शब्द उद्गारू नका.
मग याला सुद्धा कारण आहे. मी उद्गारलो कारण लावण्यापूर्वी विचार करायला हवा.
का म्हणून?
जातीपणाला लावली याचा अर्थ तुम्ही सुद्धा दोषी आहात.
एक लक्षात ठेवा, क्षत्रियाला द्यूत कर्म हे खऱ्या अर्थानं धर्मशास्त्रानं अनिवार्य केलेलं आहे. वेदात संमतपणे सांगितलेलं आहे, राजसूय यज्ञाच्या वेळी द्यूत कर्म क्षत्रियानं करायलाच हवं. अर्थात द्यूत कर्माच्या वेळी घडलेली घटना तुम्ही अगदी तंतोतंत मनाला घेतलात आणि मनावर घेऊन जर का आमच्या आईच्या बाबतीत ही प्रतारणा केलात तर त्याचे भोग तुम्हाला भोगावे लागणारच.
पूर्णपणे भोगेल, पण ते कृत्य आम्ही केलं. जग काय म्हणणार याच्याशी मला देणं घेणं नाही. माझ्या बुद्धीला वाटलं त्याप्रमाणे मी केलं. ते वर्तन आम्ही आमच्या जीवनात ठेवलं हे रास्त होतं.
मग दुःशासन काका, नाईलाज माझा नाती ही रणांगणाच्या ठिकाणी विचार करण्यासाठी नव्हे, केवळ तुमच्या जीविताचा सर्वनाश करणं हेच पांडवांचं अंतिम ध्येय आहे.
मग ते ध्येय कोणत्या तऱ्हेनं हा मंत्र परिपूर्ण करतोय हे मला सुद्धा प्रत्यक्ष पाहिजे.
मग तसं असेल तर स्वीकारलं आव्हान, शतम प्रतिशाट्यम.
ठीक आहे.
आहा हवंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भुलले, तुझे नामाने सूर भारावले, तुझे नामाने. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे तुझे नामाले सुरभारवले. आहा, नको छांद चिपळ्या विणा नको भीन राग, नको छांद चिपळ्या विणा नको भीन राग. झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येते आहे जाग तुझे नामाले. सुरभारावले. आ आ आ.